नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मकर संक्रांतीनिमित्त अतिशय सुंदर असे उखाणे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला मग आपण उखाण्यांना सुरुवात करूया. पावसाच्या स्पर्शाने दरवळतो मातीतला सुगंध, रावांसोबत जुळले साता जन्माचे ऋणानुबंध. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जणू आनंदाची खाण. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. गोकुळासारखं सासर सारे कसे हौसी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी आहे जोडी. काळ्या साडीवर शोभून दिसते हलव्याची ठुशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. नाकातल्या नथेला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. सौभाग्य लक्ष्मीसाठी संक्रांतीचा सण मोठा, रावांच्या आयुष्यात नाही आनंदाला तोटा. तर आता तुम्हाला हे उखाणे कसे वाटले नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच उखाणे आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या किचनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.